नमस्कार रसिकहो, मी मीनल दातार आमच्या आत्मरंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या. रसिकहो, आपण आपल्या बालपणी फुलबाजी उडवताना म्हटलेलं हे गाणं निश्चितच सगळ्यांना आठवत असेल. आमच्या आत्मरंग या यूट्यूब चॅनलचा तुम्हा सर्व रसिकांना दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा. या पणतीसारखंच तुमचं आयुष्य प्रकाशमान बनू दे आणि आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य तुम्हाला सगळ्यांना लाभू दे अशी मी त्या परमेश्वराजवळ प्रार्थना करते. रसिक हो, आपल्या हिंदू जे सण आहेत किंवा उत्सव आहेत या सगळ्या सणांना जसं आपण निसर्गाशी जवळीक साधतो तशीच ती आपल्या नात्यांमध्येही साधत असतो. आपल्या प्रत्येक आत्या, मामा, मावशी या प्रत्येक नातेवाईकाशिवाय आपला कुठचाही सण साजराच आपण करू शकत नाही. आणि म्हणूनच व्हॉट्सअपवर माझ्या वाचनात एक दिवाळी दिवाळीच्या निमित्ताने नात्यांचा फराळ ही एक सुंदर कविता वाचनात आली, तर ती मी तुमच्या समोर सादर करते आणि माझ्या बरोबरीनेच माझ्या मैत्रिणीही तुमच्या समोर अशाच काही छान छान कविता आणि किस्से सादर करणार आहेत. नात्यातील फराळ. बहिणीचे नाते चकलीसारखे खमंग, बहिणीचे नाते चकलीसारखे खमंग, वरून काटे पण आत मायेचा श्रीरंग. भावाचे नाते श्रीखंडासारखे आंबट गोड, भावाचे नाते श्रीखंडासारखे आंबट गोड, तर मैत्रिणींचे नाते जिलबीसारखे मधुर. मामा मामीचे नाते बासुंदीसारखे नितळ, मामा मामीचे नाते बासुंदीसारखे नितळ, तर आजीचे नाते अनारशासारखे अलवार. नातवंड खसखशीसारखी, नातवंड खसखशीसारखी चिकटतात हळुवार. आत्ते मामे मावस चुलत ही बहिणावळ जणू शंकरपाळ्या, आत्ते मामे मावस चुलत ही बहिणावळ जणू शंकरपाळ्या, येता जाता तोंडात टाकाव्या. काका काकू म्हणजे कुरकुरीत शेव चिवडा, काका काकू म्हणजे कुरकुरीत शेव चिवडा, धाक असा की आवडले तरी एकच निवडा. आत्या आणि मावशीचे नाते करंजीसारखे खुसखुशीत, आत्या आणि मावशीचे नाते करंजीसारखे खुसखुशीत, जरा कौतुक केले की स्वारी येते खुशीत. वडील म्हणजे चिरोट्यासारखे, वडील म्हणजे चिरोट्यासारखे, पाकात टाका किंवा पिठी साखर पेरा, प्रेमाचे पदर सुटणारच. आई म्हणजे बुंदीचा लाडू, आई म्हणजे बुंदीचा लाडू, जशा बुंदीच्या कळ्या तशा ममतेच्या पाकळ्या. असे हे नात्यांचे कडबोळे, असे हे नात्यांचे कडबोळे, हसू आणि आसूचे बोलके डोळे, हसू आणि आसूचे बोलके डोळे.
रसिकहो, असा हा नात्यांचा फराळ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि आता आपल्यासमोर पुढचं सादरीकरण घेऊन येणार आहे प्रीती.
दिवाळीच्या काही लेख वाचत असताना माझ्या वाचनात आलेला एक सुंदरसा लेख, देहाच्या करंजीत. देहाच्या करंजीत सद्गुरू नामाचं सारण ठासून भरावं, मग विवेकाच्या कढईत अलगद तिला तळावी. सदिच्छा रूपी चकलीला भरपूर काटे असावेत, जेणेकरून वासनांचे असूर दूरच राहतील. भोगाचा अनारसा, त्याला नामरूपी खसखस लावून थापावा, अलगद तळावा. नामाची खसखस जितकी जास्त तितका भोगात अलिप्तपणा जास्त. चिवडा, चिवडा म्हणजे सभोवताली असलेला समाज. चटपटीत तिखट चवीचा, त्यातील दाणे, डाळ, खोबऱ्याचे काप, कढीपत्ता ही सारी वेगवेगळ्या स्वभावाची माणसं. साधकाने या साऱ्यांना मिसळून घ्यायचं आहे स्वतःमध्ये आणि तरीही स्वतःला मात्र अलिप्त ठेवायचे. सरते शेवटी लाडू. सगळं गोड करून गोड आठवणी ठेवत पुढे जायचं. या सगळ्या क्रियांमध्ये साधकाला स्वतःला तावून सुलाखून निघावं लागणार. भाजणं, तळणं म्हणजे प्रारब्ध भोग हे भोगावेच लागणार. आणि मग शेवटी साऱ्या वासनांचा गोळा करून लाडू रूपाने त्या प्रत्यक्ष परमेश्वर सद्गुरूंना अर्पण करून मग देहाचा नैवेद्य दाखवायचा. दिवाळीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रसिक हो, काळासोबत बरेच बदल घडून येतात. आपण आपल्या लहानपणी साजरी करायचो ती दिवाळी आणि आत्ताची दिवाळी यातील फरक अगदी प्रकर्षाने जाणवतो आपल्याला, नाही का? अशीच एक आठवणीतील दिवाळी सादर करतेय आमची मैत्रीण वैशाली.
आज आठवतेय ना आपल्या लहानपणीची दिवाळी? पंचवीस पर्यंत पाढे पाठांतर, एकवीस दिवसांचे दहा ओळींचे शुद्ध लेखन, कविता पाठांतर, निबंध, दिवाळी सुट्टी अभ्यासासाठी दोनशे पानी वही आणि शुद्ध लेखनासाठी शंभर पानी दुरेघी वही. गेले ते दिवस, आता राहिल्या फक्त आठवणी. इतका दिवाळीतला गृहपाठ करून सुद्धा आपण दिवाळीत धम्माल करायचो. किल्ले बनवायचो, रांगोळीसाठी अगरबत्तीने ठिपके पाडून द्यायचो, मनसोक्त फटाके फोडायचो. सापाची गोळी आठवतीये ना? टेलिफोनचा फटाका आठवतोय का? चिडी कुठून कुठे उडायची माहित आहे ना? रॉकेटसाठी कुठून पण बाटली शोधून आणायचो. रस्त्यावर लावलेला बाण आडवा होऊन कोणाकोणाच्या ढेंगातून गेला होता आठवतंय ना?
कधी कधी बाण कोणाच्या खिडकीतून घरात घुसायचा, मग त्या काकी भडकण्याच्या आधी सगळेजण तिथून धूम ठोकायचो. सगळे फटाके संपल्यावर अर्धवट पडलेल्या फटाक्यांची दारू पेपरमध्ये जमा करायचो आणि पेपरला सगळ्या बाजूने आग लावल्यानंतर उडालेला आगीचा ज्वाळ पाहताना मिळणारा आनंद. खरंच दिवाळीच्या दिवसात आम्ही श्रीमंत व्हायचो, कारण बाबा, मामा, काका खिशात पैसे कोंबायचे आणि उरलेल्या दिवसात अर्ध्या तासाचे पन्नास पैसे किंवा तासाचा रुपया देऊन सायकल भाड्याने घेऊन फिरायला जायचो ना. आता आता फक्त हातात मोबाईल घेऊन त्यातच गर्क असलेली मुलं दिसतात. तेव्हा सांगावंसं वाटतं, अरे दिवाळी म्हणजे व्हॉट्सअपवरचे मेसेजेस आणि व्हिडिओ नसतात रे. असो. रसिक हो, दिवाळीच्या सुट्टीत मुलांची मजा काही औरच असते आणि त्यातून जर मामाकडून सांगावा आला ना आपल्या भाचरंडांसाठी, तर काय मुलं एका पायावर आजोळी जायला तयार असतात. कवयित्री इंदिरा संत यांची अक्कू बक्कूची दिवाळी ही कविता आपल्यासमोर सादर करतायत शिल्पा आणि समीरा.
आला मामाचा सांगावा, आला मामाचा सांगावा, अक्कू बक्कूला पाठवा. आली जवळ दिवाळी, दोघी येतील आजोळी. घरी मोटार आणीन, घरी मोटार आणीन, घेऊन दोघींना जाईन. दोघी आनंदाने फुलल्या, आई भोवती नाचल्या. दारी मोटार येणार, मामा आम्हाला घेणार, मामा आम्हाला नेणार, आम्ही आजोळी जाणार.
आई मुळीच बोलेना, आई मुळीच बोलेना, काम हातच सोडेना. अक्कू सुजाण थांबली, अक्कू सुजाण थांबली, मिठी आईला घातली. का ग मुळीना बोलशी, का ग मुळीना बोलशी, सांग धाडते तुम्हाशी. घेऊन दोघींना जवळ आई बोलली प्रेमळ, घेऊन दोघींना जवळ आई बोलली प्रेमळ. तुम्ही दोघीही जाणार कशी तयारी होणार, तुम्ही दोघीही जाणार कशी तयारी होणार. बरे कपडे रोजला कोरे चांगले सणाला, बरे कपडे रोजला कोरे चांगले सणाला, खण रेशमी मामीला एक खेळणे बाळाला. नाही पगार अजून, नाही पगार अजून, कसे यावे हे जमून.
दोघी मुळीन रुसल्या, दोघी मुळीन रुसल्या, दोघी निमूट उठल्या. काचा कवड्या खेळात दोघी क्षणात रंगल्या.
उद्यापासून दिवाळी, उद्यापासून दिवाळी, घरी नाहीच चाहुली, नाही फटाके सामान, नाही खमंग तळण. दोन पण त्या दारात, दोन पण त्या दारात, दोन बहिणी घरात. बकू जराशी रुसली, बकू जराशी रुसली, अकू निमूट राहिली, दोघी बसल्या दारात, रस्ता उधळी दिवाळी.
आली मामाची मोटार, आली मामाची मोटार, अक्कू सांगते कानात, बक्कू ऐकते शहाणी, बक्कू ऐकते शहाणी, करी मामाचे स्वागत. मामा बसले चहाला, दोघी गळ्यात पडल्या. मामा बसले चहाला, दोघी गळ्यात पडल्या. आत्या उद्याला येणार, आम्ही येथेच राहणार. आत्या उद्याला येणार, आम्ही येथेच राहणार. आम्ही येथेच राहणार, नाही येणार येणार. शब्द ऐकून दोघींचे, शब्द ऐकून दोघींचे डोळे स्तिमित आईचे.
किती किती ते सामान, किती किती ते सामान, मामा आणती काढून, खोकी दारूच्या कामाची, खोकी परकर झग्याची. एक रेशमी पातळ, एक रेशमी पातळ, दोन डब्यात फराळ, नाही येणार म्हणून आहे दिलेले मामीने. तुम्ही ताईच्या माळणी, तुम्ही ताईच्या माळणी, दोघी गुणाच्या गवळणी. तुमचे गुपित कळाले, डोळे मामाचे भरले. आला मामाला गहीवर, घेती दोघांना जवळ.
मामा जाताच निघून, मामा जाताच निघून, आली दिवाळी धावून. नव्या झग्याच्या झोकात, नव्या झग्याच्या झोकात दारू शोभेची बरसात. नव्या झग्याच्या झोकात दारू शोभेची बरसात. सरसर कारंजे उडाली, तारा मंडळे फिरली. बाण उडाले नभात, ठोटो फटाके कानात. बाण उडाले नभात, ठोटो फटाके कानात. अक्कू बक्कूची दिवाळी अशी थाटात माटात. अक्कू बक्कूची दिवाळी अशी थाटात माटात, अशी थाटात माटात.
रसिका हो, अक्कू बक्कूची दिवाळी तर थाटामाटात साजरी झाली. अशीच थाटामाटात दिवाळी साजरी करण्याचा पत्नीचा लाडीक हट्ट पुरवताना पतिराजाचं मात्र दिवाळा निघालं. हे सांगायला येते राधिका घेऊन सोनेरी मागणी, कवी मुरारी देशपांडे.
म्हणाले होते पत्नीला पतिराज बिचारे भोळे, घेईन तुला दिवाळीत निदान दोन तीन तोळे. चढत चाललेल्या सोन्याने घामाघूम झाले पती. पत्नीला दिलेलं आश्वासन अंगाशी येण्याची भीती. शब्द द्यायच्या आधी निरखावी बाजारची हवा, मिळाला हजारो पतिराजांना सोनेरी धडा नवा. समजूत कशी काढायची उभा ठाकलाय पेच. समदुःखी नवऱ्यांच्या बैठकीत विचार मंथन हेच. सोन्याची महान तहान तिची चांदीवरती भागणार नाही. रुसून म्हणाली ती सुद्धा कधीच काही मागणार नाही. लाडकी म्हणता तर सोसा थोडी माझ्यासाठी कळ, माझ्या प्रेमाचं मिळू द्या की सुंदर सोनेरी फळ. पाडवा गोड करावा कसा सोनं येऊ दे खाली, म्हणाले नवरोबा देवाला भलतीच गोची झाली, भलतीच गोची झाली. थोडं हलकं फुलकं झालं ना? रसिक हो, आपली करोनाशी लढाई अजूनही सुरूच आहे. तेव्हा आपण सामाजिक भान राखून आपापल्या कुवतीप्रमाणे प्रेमाचे आकाशकंदील आणि आपुलकीच्या पणत्या लावून ही दिवाळी साजरी करूया. आपणा सर्वांना ही दिवाळी आनंदाची, समाधानाची आणि आरोग्यपूर्ण जावो हीच आत्मरंगतर्फे शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तेव्हा like करा, share करा आणि आत्मरंग चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.